थंडगार गारेगार चटपटीत कैरी गुळाचं एकदम चविष्ट सरबत पिण्यासाठी तयार आहे. कसं वाटतं उन्हाळा खूप गरम होतोय ना, काहीतरी थंडगार करून प्यावंसं वाटतंय आणि घराच्या बाहेर देखील जायचं नाही, खूप गरम होतंय. म्हणूनच तुम्हाला मी आज घरच्या घरी एकदम थंडगार रेसिपी बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नावाप्रमाणेच एकदम थंडगार कैरी गुळाचं सरबत बनवून दाखवणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात डॉक्टर देखील आपल्याला सजेस्ट करतात की जास्त प्रमाणात पाणी प्या आणि उन्हाळा असल्यामुळे बघा आपण लिंबू सरबत करून पितो, पण काही जण त्या साखर असल्यामुळे ते देखील पिणं टाळतात, पित नाहीत. म्हणूनच तुम्हाला मी आज गुळ वापरून हे सरबत बनवून दाखवणार आहे. त्यामुळे हे सरबत एकदम पौष्टिक तयार होतं. हे कैरी गुळाचं सरबत ना एकदम चटपटीत चटकदार तयार होतं, खूप छान लागतं चवीला. आणि आता गरमी असल्यामुळे बघा आपण थंडगार पाणी पितो, थोड्या वेळासाठी आपल्याला थंडगार वाटतं, गारवा येतो शरीराला, पण बघा कायमच्या शरीरातली शरीरातली उष्णता कमी होत नाही. म्हणूनच तुम्हाला मी आज शरीरातील उष्णता कमी करणारं, दाह कमी करणारं हे सरबत कैरी गुळाचं बनवून दाखवणार आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कैरी एकदम बारीक चिरून घेतली आहे आणि गूळ पण असा बारीक किसून घेतलाय. चवीनुसार मीठ, चाट मसाला, लिंबू, आलं, पुदिना आणि इथे सब्जा घेतलाय आणि पाणी एवढं साहित्य. बघा साहित्य सगळं आपलं हे घरगुती आहे आणि म्हटलात ना एक दहा मिनिटात हे सरबत तयार होतं. हा एकदम झटपट. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सब्जा आहे ना तो भिजवत ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण पाणी ओतूया. फक्त ह्या सरबतामध्ये ना तुम्ही हा सब्जा स्किप करू नका, कारण सब्जा पिल्यामुळे ना आपल्या शरीरातील उष्णता ना कमी होते. आपण भिजवत ठेवूया आणि तो सरबत बनवायला सुरुवात करूया. हा भिजायला जास्त वेळ लागत नाही, एक पाच मिनिटं पुरेशी आहे. तोपर्यंत आपली बाकीची तयारी होते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात आपण कैरी घेऊया, त्यानंतर गूळ. तुम्हाला सरबत किती गोड हवंय त्या अंदाजान गूळ घ्यायचं. त्यानंतर पुदिन्याची पाने, त्यानंतर आलं. थोडं का होईना आपल्याला ह्याच्यात आलं टाकायचं, हा आल्याने खूप छान चव येते. त्यानंतर टाकायचंय मीठ, चाट मसाला एकदम चटपटीत चवीसाठी आणि अर्धा आपल्याला ह्याच्यात लिंबू पिळायचे. ह्यात पाणी ओतायचंय आणि मिक्सरला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचंय. कैरी गूळ छान असं मिक्स व्हायला पाहिजे. कैरी गुळाचा चटकदार पल्प तयार आहे. असं आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. सरबत बनवायला सुरुवात करूया. एक भांडं घेतलंय, त्यात आपल्याला आता एक अशी गाळणी घ्यायची आहे आणि हा पल्प आहे ना तो आपल्याला जरा गाळून घ्यायचा आहे.
एखादा आल्याचा वगैरे असा तुकडा राहिला असेल ना, पुदिन्याची थोडीशी पानं, तर ते पिताना ना घशाला चांगलं वाटत नाही हा, म्हणून आपण जरासा गाळून घ्यायचा. सर्व पल्प इथे मी असा हा गाळून घेतलेला आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यात पण जरासं पाणी ओतून ना ते पाणी पण आपल्याला ह्याच्यात ओतायचंय. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. पाणी मी इथे थंड घेतलंय. सुरुवातीला आपल्याला एकदम जास्त असं पाणी ओतायचं नाही, सुरुवातीला थोडं पाणी ओतायचं, मिक्स करायचं आणि याचा चव चाखून बघायची. आपल्याला किती स्ट्रॉंग फ्लेवर हवाय त्या पल्पचा, कैरी गुळाचा, त्या अंदाजाने पाणी ओतायचं. ढवळून जरा चाखून बघायचं. आणखीन ह्याच्यात फ्लेवर कुठचा हवा असेल, थोडा लिंबू हवं असेल, चाट मसाला हवा असेल, तसं आपल्या आवडीनुसार ह्याच्यात तुम्ही टाकू शकता. त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी अजून थोडंसं ह्याच्यात पाणी ओतते. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं हे थंडगार कैरी गुळाचं सरबत पिण्यासाठी तयार आहे. फक्त आपल्याला सब्जा आहे ना तो ह्याच्यात नाही टाकायचा आहे. जेव्हा आपण सर्व करू ग्लासमध्ये सरबत ओतू तेव्हा एक एक चमचा सब्जा ग्लासमध्ये टाकायचा आहे. ह्याच्यात टाकलात ना सब्जा किंवा एक एक ग्लास भरताना खूप सब्जा येतो, मग ते प्यायला तेवढं चांगलं वाटत नाही. एका ग्लासला एक चमचा सब्जा पुरेसा आहे. आणि तोपर्यंत इथे सब्जा पण छान भिजला आहे. ग्लासमध्ये एक एक चमचा सब्जा टाकूया आणि वरतून तयार केलेलं सरबत ओतायचंय. थंडगार गारेगार चटपटीत कैरी गुळाचं एकदम चविष्ट सरबत पिण्यासाठी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. ह्याचसोबत कैरीपासून बनवलेले भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहेत, सगळे व्हिडिओ नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ कमेंट करून कसा वाटला नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि ह्या उन्हाळ्यात असा एक थंडगार कैरीचं सरबत तुम्ही नक्की ट्राय करून पहा. Thank you.